छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांना आज sachin kharat भेटण्यासाठी आले, ते आताच भेटून आले.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
काय परिस्थिती आहे, काय बोलणं झालं त्यांच्यासोबत?
मुळात महाराष्ट्र हे राज्य रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुलेशाह आंबेडकर, अहिल्याबाई होळकर यांच्या विचाराचे आणि यांचेच राज्य आहे. तरी सुद्धा राज्यामध्ये जर पाहिलं जे जे कार्यकर्ते बहुजन चळवळ पुढे नेण्याचं काम करत आहेत त्या कार्यकर्त्यांना हल्ले होताना दिसत आहेत आणि हे भारतीय जनता पार्टीच्या राज्यामध्येच होताना दिसत आहे. कारण भारतीय जनता पार्टीचं सरकार हे गोळवळकर आणि हेडगेवार यांच्या विचाराचं सरकार आहे. हे सरकार शिवाजी महाराजांच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं सरकार नाही, हे त्यांच्या कृतीहून दिसून येते. जर पाहिलं तर आदरणीय प्रवीणजी गायकवाड संभाजी ब्रिगेडचे त्यांना विचित्र पद्धतीने मारण्यात आलं. ही का म्हणजे ही बाब अत्यंत निषेधार्थ आहे. त्यानंतर लगेच विधिमंडळामध्ये गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी विनापास आतमध्ये जाऊन नितीन देशमुखांना मारहाण केली. लगेच जे माननीय कृषी मंत्री माणिक कोकाटे रम्मी खेळताना सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसत आहेत, याची मागणी करण्यासाठी आमचे मित्र छावा संघटनेचे अध्यक्ष विजय घाडगे त्यांना जाऊन भेटले सुनील तटकरे साहेबांना निवेदन दिलं की यांची राजीनामा घेण्यात यावा, हे चुकीचं आहे अत्यंत. त्यानंतर विजय घाडगे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते सूरज चव्हाण आणि त्यांचे काही कार्यकर्ते यांनी बेदम मारहाण केली. मारहाण म्हणजे मारहाण अशी केली की त्यांचा जीव गेला असता. आज जर पाहिलं तर त्यांच्या छातीत दुखतंय, आज जर पाहिलं तर त्यांच्या डोळ्याला मारहाण झालेली आहे, त्यांना अर्ध दिसत सुद्धा नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता त्यांना श्वासाचं ते हे सुद्धा लावलेलं आहे, म्हणजे जीव गेला असता अक्षरशः. हे काय चाललंय राज्यामध्ये? म्हणजे राज्य काय नेमकं, आपण राज्याला काय बोलायचं, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? लोक म्हणतात बिहार चांगलं राज्य नाही, उत्तर प्रदेश राज्य चांगलं नाही. कशाला ते बिहारला उत्तर प्रदेशला बोलताय? ते आपल्या देशात आहे. अहो, महाराष्ट्राची अवस्था तुम्ही तालिबान सारखी केलेली आहे. कारण ही मारण्याची पद्धत आहे का? हे अफगाणिस्तानमध्ये हा प्रकार आहे की राज्यकर्ते हे जे मारतात ना, हे तालिबानमध्ये प्रकार आहे, हे बिहारमध्ये नाही. उलट बिहारमध्ये ना आणि उत्तर प्रदेशमध्ये जिथं सामाजिक समता आणली बिहार उत्तर प्रदेशमध्ये दलित मुख्यमंत्री झालेले आहेत तिथं.
बर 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 आज कृषी मंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली आहे, राजीनामा मागण्यासाठी मी काय विनयभंग केलाय का म्हणतायत ते?
कृषी मंत्री साहेबांची पत्रकार परिषद मी पाहिली नाही, परंतु विनयभंगाचा कुणी आरोप त्यांच्यावर माझ्या माहितीनुसार केलाच नाही. कोणते चुकीचे आरोप त्यांच्यावर केलेले नाहीत. त्यांच्या आरोप सोशल मीडियाच्या माध्यमातून जो व्हिडिओ फिरतोय तिथे रम्मी खेळताना विधिमंडळात दिसतात. म्हणजे आज शेतकऱ्यांचे एवढे मोठे प्रश्न पडलेले आहेत, त्यांना हमीभाव मिळत नाही. 1.5 महिना माझ्या माहितीनुसार मराठवाड्यामध्ये पाऊस नाही, पिकाला पाणी नाही, मग काय परिस्थिती आहे? एवढीच मागणी केली की शेतकरी तुम्ही रमी खेळता, तुम्ही गंभीर नाही शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर, तुम्ही राहू नका. आणि तुम्ही स्वतःच म्हणले होते वासळगावचं पाटील हे खातंय. तुम्ही जर असं म्हणत असाल तर आमची मागणी आहे की तुम्ही मंत्रिपदावर राहू नका. आणि हीच मागणी विजय घाटगे यांनी केली आणि त्यांना बेदम मारहाण केली. माझी मागणी आहे की ज्यांनी मारहाण केली त्यांना तात्काळ 307 कलम लावून त्यांना तात्काळ सर्व आरोपींना अटक केली पाहिजे आणि तात्काळ अटक केली पाहिजे, तरच याला न्याय मिळेल आणि माणिक kokate साहेबांचा राजीनामा झालाच पाहिजे.
बरं, आता सूरज चव्हाणांसह 11 जणांवर गुन्हे दाखल आहेत, दोघं अटक आहेत. सूरज चव्हाणांच्या पाठीमागे एक पथक देखील दिले, मात्र त्यात अजित पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मुंबईत आहेत, फोटो तसा शेअर केलाय त्यांनी.
आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा तो आज वाढदिवस आहे. आपल्या माध्यमातून दादांना मी मनापासून वाढदिवसाचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो, मंगलकामना देतो. परंतु आदरणीय दादांना आपल्या माध्यमातून मी मागणी करतोय, दादा आपणच सांगता हे राज्य रयतेचे राजे शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचं राज्य आहे. दादा आम्ही आपणास मागणी करतोय की सूरज चव्हाणला अटकेचे आदेश आपण द्यावे आणि दाखवून द्यावे की हे राज्य खरंच शिवाजी महाराजांच्या विचारावर चालतं आणि 307 कलम लावून या सर्व आरोपींना अटक करावी अशी दादा आम्ही आपणास मागणी करत आहोत.
जर आरोपी अटक नाही झाले तर खरात पक्षाची, RPI Kharat पक्षाची काय काय भूमिका असणार?
मी स्वतः आदरणीय अजितदादांबरोबर त्यांच्या पार्टीबरोबर युती म्हणून काम करत होतो, आघाडी म्हणून काम करत होतो. परंतु दादा भारतीय जनता पार्टी पक्षाबरोबर असल्यामुळे मी स्वतः दादांना सोडून मी आदरणीय पवार साहेबां, शरद पवार साहेबांबरोबर आघाडी केलेली आहे. तर आदरणीय दादांना मी अजूनपर्यंत भेटलेलो नाही, परंतु नक्कीच दादांची भेट घेण्यासाठी मी स्वतः या सर्व आरोपींना अटक करण्यात यावी, 307 कलम खाली अटक करण्यात यावी, यासाठी मी स्वतः मुंबई जाऊन दादांना भेटणार आहे.
एकूणच जर पाहिलं तर 11 आरोपींसह सूरज चव्हाण यांना देखील अटक करावी अशा प्रकारची मागणी sachin kharat यांनी केली. Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.